पायावर उभं केलं मला, माझं लग्न करून दिलं. बाप माझा लाडका, बाप माझा लाडका, आई होती भोळी. बाप माझा लाडका, आई होती भोळी. लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी. बाप माझा लाडका, आई होती भोळी. बाप माझा लाडका, आई होती भोळी. लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी. हो, ज्यावेळी मी 2 महिन्याची होती तेव्हा माझी आई मरण पावली.
बेटा, रडू नको, रडू नको.
तेव्हा लहानाचं मोठं तुम्ही मला केलं.
हो, बरोबर आहे.
तुम्ही मला शिक्षण दिलं.
बरोबर आहे.
स्वतःच्या पायावर उभं केलं.
बरोबर आहे.
लहानपणी आई माझी गेली मरून, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरून. लहानपणी आई माझी गेली मरून, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरून. शिक्षण दिले मला.
ओ, शिक्षण दिले मला राब राब राबून, शिक्षण दिले मला राब राब राबून, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरून, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरून. बाप माझा लाडका आई होती भोळी, बाप माझा लाडका आई होती भोळी, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी, लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी. लहान्याच मोठं केलं पोटाशी धरुनी. बाबूजी.
बेटा, रडू नको.
जोपर्यंत ही तुमची मुलगी जिवंत आहे ना, तोपर्यंत तुम्हाला कशाचीच कमी होणार नाही.
ठीक आहे.
हो, तुमचे मुलं नाही करतील ना, तर मी करीन तुमचं. हो, तुमचं मला मोठं केलं, तुम्ही सगळे केलं मला. हो, संस्कार दिले, मी तुमची कधीच फेडू शकणार नाही. बाबूजी, तुम्ही चिंता करा नको. जोपर्यंत मी जिवंत आहे ना, तुम्हाला कशाचीच कमी होऊ देणार नाही बाबूजी.
ठीक आहे बाई, तू आहेस तर मला हिंमत आहे, काळजी करू नको. चाल, मी तुझ्या घरी नेऊन देतो. नंतर ते जे पोरं आहेत त्याचा थोडासा आपण विचार करू, ठीक आहे? हा, रडू नको, रडू नको, रडू नको. चाल घरी, चाल घरी, चाल.